हो काय चिवनं कसलं चित्र काढलं?
होय, चिव काढते.
चिवनच काढलंय बघ. आल्या विचार की चिवला.
हे खालचं काढलंय काय त्यानं का वरचं?
दोन्ही पण. दीदीने कसलं काढलंय चित्र बघ की बाळा. हो, छान आहे.
पप्पाने काढले आहे ना बाळा, का दीदीने काढले?
दीदीनं काढलंय.
कोणी काढले का ताई?
चिव, हे कोणी काढलंय का?
नाही मम्मी. बरं, चिवणाच काढले, ये चल खायला.
तिनंच काढलंय का? चांगलं काढलंय. वरलं काय?
मोर आहे.
हम्म?
वरचा मोर आहे, खालचे बदक आहे काय.
होय होय. आणि काय आहे बाळा? काय चहा पितो काय बाळा?
बाळा खायचं नाही, प्यायचंच. घाटा घाटा पडलंय बाळाला, खाय नाही उडवून. कोणी काढलाय? शहामृग दिसतंय, डायनासोर दिसतच नाही ते. शहामृग दिसतंय ते.
काय काढलंय बाळा हे? अगं डायनासोर आहे की.
अहो, कशाला डायनासोर असला असतो? शहामृग आम्ही दिसतोय.
तुला काय?
तिला काढून द्या की डायनासोर.
अगं हे जे हे काढलंय.
होय, ते ते काढते.
चिव, कोणी काढलंय डायनासोर?
आता जरा डायनासोर वाटायला लागली. तरी पण मान जाड वाटते डायनासोरची, मान एवढी जाड नसते म्हणजे.
आता आहे का बराबर? होय चिव, एवढी जाड कशाला काढली म्हण?
ते लांब लांबटे असते.
परत दुसऱ्यांदा काढ. हो, परत काढ आणखी एक बार.
मोबाईलवर आलं होतं.
मग बघून काढलं चिवनं ग.
होय.
चांगलं काढलंय की तरी, आहे का ना चिव? आता परत एकदा काढ हो. अन्वीला नाही आणखी काय येत आहे का नाही बाळा?
बारका आहे ते, छोटा आहे.
ए, काय करताय दारात इथं? हम्म? तो काय करते? शेंट कुठला घेतलाय बघू.
तुम्ही दिलाय की.
बघू त्यात आहे का, बघू दे.
हाय हाय.
आहे का?
आता नाही मारला नाही.
आहे की अगं थोडं. थांब, मला मारतो. बर. भांडणं करू नका हो, कामावर चाललोय मी. काय
नाही.
आलो की पैसे घेऊन. बाळा, उडवू नको शंट, राहू दे परत मारायला. हो काय, तुमच्यासाठी पेरू आणले धरा.
मी मोठा.
दोन खायचं हो. कुठं जायचं आहे?
दवाखान्यात.
कुणाला नाही? होय, कुठं दौरा आहे?
दवाखान्यात.
चिवला राहू दे घरीच. काय झाले?
ते दरवाजा लागला की वाजला की उठलंय.
झोपली होती की?
मी नाही तशा वाजवत वाजवत सगळं करणार.
काय केलंय?
काय केलंय? दरवाजा खाटा दिवशी वाजवलाय काय?
कधी वाजवलं?
मग वाजवल्यावर तर उठली मग काय?
तिला उठाय टाइम काय, ती उठणारच नाही.
चिवळा राहतो बी तुझ्या नादात राहते ती भांडी पण
राह की बाळा, तू राहिल्यावर राहतंय का बाळा?
चला म्हणलंय तुम्हाला, तिला राहू द्या, चिवळ्याला राहते ती ना चला.
बरं राह घरी, तांब्या ठेवते.
इंजेक्शन करायला चाललंय मामा आपल्याला इंजेक्शन दुसरं.
ठेवे. आता नटली सगळं झालंय ना, आता राहील काय? कापडही घातली ते.
तिला घ्यायचं आहे का पावसा पाण्यात? तिला घ्यायचं आहे काय मग आता? पावसाचं कशाला भिजायला?
राहू दे, ती झोपीत आहे, नाही येत आता.
यांचे लय अंगात चळ आहे बाबा. झोपेत आहे बघते टाका टाका.
नाही आता झोपली ती.
तुला काय काय आणायचं खायला? काय काय खायला? काय काय खायला आणू?
बाळा गाडी पुसायन काय तर कापडा.
बरे नाही तिथं जा.
चप्पल कुठं आहे तुझी?
कशी
दे इकडे. तोंडावर पाणी फिरव थोडं तिच्या. झोपेत उठली. आपला तर सारखा दौरा आहे कुठे द्या. चल बस, पोरींला बी फिराय फिराय भेटते तेवढंच.
होय राहू द्या, असंच आहे.
आणि इकडे बघ.
पुढं बसायचं, पुढं पाहिजे.
नको म्हणलं होतं. बस.
काय ह्यांकडे हे दीदीला बाळा, दीदीला अन्वीला बसू दे.
मी पुढं.
ह्याची फरक नीट कर. हा कुठं चाललंय का बाबा आता?
दीदी अन्वी आपण कुठं चाललोय? होय,
पप्पा काय त्याच्या अंगात?
कुठलं
पुढं बघा
ती पंप आहे फवारा मारायचा काय? मेन राही ती बाळा. ट्रॅक्टर बाळा. हा बघा खूप छान असा दवाखाना आहे हा, आहे का नाही? छान आहे, पायऱ्या भरपूर आहेत पण.
का नाही.
काय करताय तुम्ही? कोणती चिव?
त्या मोर मध्ये लाईट लागते.
कुठल्या?
ती वर आहे मोर ती.
चल तिकडे चल, नाही तर मार देईन. हा, जाताना नेऊया. चला. कसलाय बाळा इकडलं वातावरण. तुला करायचं का इंजेक्शन? भीती वाटते का? हम्म? नाही वाटत. येऊ नको. झालं झालं. हिला पण दे एक इंजेक्शन. ए दमाने चल. तर आता आम्ही चायनीज खायला आलोय, कारण चिव म्हणत होती सारखी चायनीज चायनीज खायला. बघा इकडं आणूया. तुला खायचं का? चिव छान आहे का म्हणते चिव? कुठं आहे?
खाली.
हा, हो काय हो, दोन द्या. ते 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 धर तुला एक. तुला.
काय नाव तुझं? नाही का नाही.
हं? कांडी नाही.
बरोबर घ्या, बरोबर घ्या.
हाक मार. काय म्हणले? काय?
रक्त कमी आहे मॅडम लागली ओरडायला.
होय.
मी काय खाल्लंय?
थांब. ही गांडी अशी वाढायची का हे? पी आता, पी घे. येतंय का चिव? बघ कशी पिते चिव, सांग की हिला.
आता कसं काम नाही जाणार होता.
येत नाही का? हो का, असं वड ह्यात ना.
तुम्ही चुकीचं हे केलंय ना.
वड.
सरळ करता येते की.
वड वड. येत या. अग ह्यातच राहू दे, कांडी बाहेर कशाला काढते? हं, वड आता. येतंय का? हम्म, येतंय. आता खुश झाली. सगळ्या गोळ्या गिळ्या येते हो.
टाकून द्यायचं.
हं?
टाकून.
टाकून झालंय पिऊन तुमचं. दे टाकून ते.
493, 1493 रुपये होते.
1493.
1493.
निम्म्या घ्यायचं.
इकडे व्हिडिओ नका हो मी.
भिजू नको पावसात. ए चला की, तसं का पावसात भिजताय? काय हाय चिव?
घोडा.
घोडा नव्हे, गाढवायची. तर मित्रांनो, हो का, आम्ही नेम्याच वाटत आलोय आणि पाऊस चालू झालाय. हो का, आपली तिकडे गाडी लावली.
काढ बा, बस. ते काय ऐकते, बस बस. या लागले अर्जंट म्हटली चडीत, म्हणजे काढ की चडीत, बस.